दादा जे महाराष्ट्र जे महाराष्ट्र अहो तुम्हाला फोन सकाळपासून करेल अर्जंट काम आहे हो बोल ना बेटा अहो मी मेडिकल आहे मी नांदेड ला होतो केवळ हॉस्पिटल मित्राचा फोन मुलगा मेला छोटा बिल गेलं दोन लाख रुपये पंचवीस बारा हजार रुपयासाठी पेशंट दिले जाते बॉडी एकराची ठीक आहे धंदा एक काय जाईल मेडिकल मध्ये बोला मेडिकल वर कोणाचं आहे बोला जे महाराष्ट्र दादा जय महाराज मदत करा ना बाबा दादा ऐका ना मी हॉस्पिटलो ना, एक ना दोन मिनिट द्या मेडिकलच आहे ना सर चालू एक लाख रुपये झालं तर दादा त्यांना आता पण उधारीच दिलो मी ते ते याच्यासाठी ते बारा हजारासाठी त्यांना देऊन टाका म्हणालो वर हॉस्पिटलचं काय नाही घेतलं दादा त्यांचं पेशंट वापस घेऊन जा मला द्यायला रुपया द्यायची गरज नाही लाख रुपये झाले बारा लाख बारा हजारासाठी तुम्ही पेशंट सोडत नाकारे हो। पेशंट घेऊन या एक लाख रुपये तुमचं बिल झालं आणि तुम्ही दहा हजार रुपयासाठी पेशंट सोडत ना तुम्हाला माहिती आहे का त्या मेडिकल काय राहतील आमदार साहेब माझा फोन आला लेकरू वारलाय ते आणि तुम्ही बारा हजारासाठी जर ते लेकरू सोडत नसाल अरे कुठं भर चाल

हा शरम आहे का ताई तुम्हाला ते पेशंट घेऊन चला रे काय फायदा तर होऊ द्या